नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. सध्या मार्केटमध्ये द्राक्ष मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत आणि ती स्वस्त देखील आहेत. म्हणूनच आज आपण पाहतोय द्राक्षाची एक रेसिपी. आज आपण पाहतोय द्राक्षांचा मुरांबा. करायला अतिशय सोपा असणारा हा मुरंबा पटकन तर तयार होतोच, तोही घरात अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोड, आंबट, तिखट, चटपटीत द्राक्षांचा मुरंबा. द्राक्षांचा मुरंबा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला हिरवीगार फ्रेश अर्धा किलो द्राक्ष घ्यायची आहेत आणि ही द्राक्ष आपल्याला गोल आकाराची न घेता लांबट आकाराची घ्यायची आहेत आणि गोड न घेता आंबट चवीची घ्यायची आहेत. द्राक्ष आपण जेव्हा मार्केटमधून विकत आणतो ना, त्यावर एक पांढऱ्या रंगाचा लेअर असतो, तो केमिकलचा, औषधांचा असतो. औषधांचा म्हणजेच केमिकलचा लेअर काढण्यासाठी आता आपल्याला एका बोलमध्ये कोमट पाणी घ्यायचं आहे आणि या कोमट पाण्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून मीठ घालायचं आहे आणि हे मीठ व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे द्राक्षांचे घड आपल्याला या पाण्यामध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायचे आहेत, बुडवून घ्यायचे आहेत आणि 10 मिनिटं हे द्राक्षांचे घड आपल्याला पाण्यामध्ये असेच ठेवून द्यायचे. यामुळे काय होईल, द्राक्षांवर जी केमिकल मारलेली असतात ना, ती सगळे पाण्यामध्ये उतरतील. 10 मिनिटांनंतर हे पहा, एक एक द्राक्ष आपल्याला घडापासून वेगळं करून घ्यायचं आहे. म्हणून हा मुरंबा करण्यासाठी तुमच्याकडे द्राक्षांचे घडच हवेत असं काही नाही, किंवा मग मार्केटमध्ये घडापासून वेगळी झालेली सुट्टी द्राक्षेसुद्धा विकत मिळतात आणि ती कमी रेटने मिळतात, ती आणली तरी चालणार आहे. आपली सर्व द्राक्ष घडापासून वेगळी झाली आहेत, सर्व द्राक्ष सोडवून झालेली आहेत. आता ती हलक्या हातानं हाताच्या साहाय्यानं थोडीशी चोळून घ्यायची आहेत, स्वच्छ करून घ्यायची आहेत. आता आपली द्राक्ष निर्जंतुक झालेली आहेत. आता एका वेळणीमध्ये ही द्राक्ष काढून घ्यायची आहेत आणि त्यातील सर्व पाणी निथळून घ्यायचे. तुम्ही पाहतच असाल, आपली द्राक्ष जी पूर्वी पांढरट दिसत होती, म्हणजे त्यांच्यावर जो केमिकलचा आणि औषधांचा लेअर होता तो निघून गेलेला आहे. आता हे पहा, सुरीच्या साहाय्यानं आपल्याला प्रत्येक द्राक्षाचे 3 भाग करून घ्यायचेत. जर द्राक्ष छोटे असतील तर 2च भाग करून घ्यायचेत. अशा पद्धतीने आपल्याला फक्त वाटीभरच द्राक्ष कट करून घ्यायची आहेत. आपली वाटीभर द्राक्ष कट करून झालेली आहेत. आता मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी द्राक्ष बारीक करून घ्यायची आहेत, म्हणजे त्यांचा रस काढून घ्यायचा आहे. हे पहा, आपल्या एका वाटी द्राक्षांचा रस तयार झालेला आहे, तो आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि उरलेली द्राक्ष एका बोलमध्ये काढून घेऊया. आणि हे पहा, इथे मी 1 वाटी काळा गूळ चिरून घेतलेला आहे. तुमची द्राक्ष किती गोड किंवा किती आंबट आहेत यावर गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि त्यामध्ये फक्त आपल्याला 1 टीस्पून साजूक तूप घालायचं आहे. आणि तूप गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून अर्धवट कुटलेले धने आणि जिरे, 1 टीस्पून बडीसोप आणि 1 टीस्पून कलोंजी म्हणजे कांद्याचं बी घालायचं आहे. आणि मंद आचेवर आपल्याला हे तीनही जिन्नस फक्त अर्ध्या मिनिट परतून घ्यायचे. आता कढईमध्ये आपल्याला आपण बाजूला एक बाउल भरून ठेवलेली द्राक्ष आणि 1 टीस्पून मीठ घालायचं आहे आणि मोठ्या आचेवर ही द्राक्ष आपल्याला मिनिटभर परतून घ्यायची आहेत, म्हणजे मीठ व्यवस्थित मिक्स करून त्यांना पाणी सुटेपर्यंत ती परतून घ्यायची आहेत.
आपल्या मुरंब्याला टेक्स्चर चांगलं येण्यासाठी आपण काही अख्खी आणि काही कट करून घेतलेली द्राक्ष वापरतोय. तुम्ही संपूर्णपणे अख्खी द्राक्ष वापरली तरी सुद्धा चालणार आहे. हे पहा, आपल्या द्राक्षांना पाणी सुटलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 10 मिनिटं या द्राक्षांना आपल्याला दरदरून वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि ही द्राक्ष हलवून घ्यायची आहेत. आता आपल्याला पावभाजीचं स्मॅशर घ्यायचं आहे आणि स्मॅशरच्या साहाय्यानं ही द्राक्ष आपल्याला फक्त थोडीशी ठेचून घ्यायची आहेत. म्हणजे आपली द्राक्ष फक्त फुटली जायला हवीत इतपतच. द्राक्ष ठेचून घेतल्यानंतर यामध्ये आपण कट करून घेतलेली द्राक्ष घालायची आहेत आणि पुन्हा एकदा ही सर्व द्राक्ष आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं मोठ्या आचेवर मिनिटभर हलवून घ्यायची आहेत, मिक्स करून घ्यायची आहेत. आता 1 मिनटं हलवून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. यावर झाकण ठेवून आपल्याला याला आता दरदरून 5 मिनटं वाफ काढायची आहे. अशा प्रकारे दरदरून वाफ काढल्यानं आपले द्राक्ष मऊ पडतील आणि त्यामध्ये सर्व मसाला मुरला जाईल. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या द्राक्षांना छानपैकी पाणी सुटले. आता ती व्यवस्थित हलवून घ्यायची आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपण बारीक चिरलेला 1 वाटी गूळ, आपण काढून घेतलेला द्राक्षांचा 1 वाटी रस, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि पाव टीस्पून मिरी पावडर घालायची आहे. अर्धा टीस्पून चाट मसालासुद्धा घालायचा आहे आणि मोठ्या आचेवर हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मात्र आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची नाही आहे. जवळजवळ 10 मिनटं आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, 10 मिनिटांनंतर आपलं मिश्रण घट्ट झालं आहे, त्यानं रंग पण बदलला आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून लिंबाचा रस घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसातील पोषण मूल्य लगेचच उडून जातात, म्हणून केव्हाही लिंबाच्या रसाचा वापर करताना तो सर्वात शेवटी करायचा. हे पहा, आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी होती ना अगदी तशी आली आहे आणि रंग तर अगदी परफेक्ट आला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपला द्राक्षाचा मुरंबा तयार झाला आहे. तयार झालेला हा मुरंबा आता आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. या द्राक्षाच्या मुरंब्यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचा असेल तर तसा तुम्ही तो करू शकता आणि एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता. टिकाऊपणासाठी आपण लिंबाच्या रसाचा तर वापर केलाच आहे, तुम्ही व्हिनेगर देखील वापरू शकता. तुम्ही सुद्धा हा द्राक्षाचा चटपटीत मुरंबा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.